नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहोत हरभऱ्याचा प्लॉट. हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला जर हरभऱ्याच्या झाडांना हरभऱ्याला जास्तीत जास्त जर फुलं लावायची असेल तर अत्यंत महत्त्वाची फवारणी आणि शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत रिझल्ट घेतलेली फवारणी म्हणजे फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कार. तर तुम्ही बघू शकता हरभऱ्याला लक्षात ठेवायचं आहे, हरभऱ्याला कमीत कमी एका झाडावर दोन चार फुलं दिसले पाहिजे. जसं या हरभऱ्याला बघा दोन चार दोन चार दोन चार दोन चार फुलं लागलेली आहेत. तर तुम्ही दोन चार फुलं लागले तर लक्ष ठेवायचं आहे फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कार याची फवारणी घ्यायची. तुम्हाला वाटलं आळी किंवा थ्रिप्स असेल याच्यासाठी तुम्ही कीटकनाशक त्याच्यात घेऊ शकता, परंतु हे लक्षात ठेवायचं आहे वेळेवर फवारणी अत्यंत कर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या झाडाची वाढ पण झाली पाहिजे, जास्त फुलं लागले पाहिजे आणि जास्त उत्पन्न निघलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, जर वीस लिटरचा पंप असेल तर फ्लॉवर स्ट्रॉंग तीस एम एल घ्यायचं आहे आणि चमत्कार सात ते आठ एम एल घ्यायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त वाढ फास्ट झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त फुलं लागले पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पन्न निघलं पाहिजे. तर शेतकऱ्यांना विसरू नका फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कार ही फवारणी. धन्यवाद.